तर मित्रांनो, आपण जाऊया आमच्या गावातल्या प्रसिद्ध मंदिरात, कृष्णाच्या मंदिरात. चला.
बदलून गेलं या सारं, फिरतीच सुटलं या वार, अल्लड भांबावल्यार.
तर मित्रांनो, आपण पोचल्याच्या मग आपण मंदिराच्या आत जाऊया. चला, आपण मंदिरात पोचलेलो आहे. आता मंदिर बघून घ्या. अगं, इथं वडाचं झाड बी आहे. काल वट पौर्णिमा होती.
काल वट पौर्णिमा होती, तर सर्व महिला इथे
वड पूजा येतात.
वड पूजा आलेली. तर मित्रांनो, हे बघा मंदिर. हे श्रीकृष्णांचे मंदिर आहे. तर आपण दुसऱ्या काही गोष्टी बघूयात, चला. तर मित्रांनो, इथे सर्व माणसं बसतात. इथं खूप शांत आहे, शांत वातावरण आहे, शांत, खूप शांत वातावरण आहे. आणि इथे खूप गारवा आहे, इथे ऊन लागत नाही.
बघा, मंदिराच्या मागचा भाग तुम्हाला दाखवतो, कसा शांत आहे.
हा काही चाफ्याचं झाड आहे. बघा इकडं मंदिर.
हा मंदिराचा पाठीमागचा भाग बघा. बघा किती शांतता असते इथे, तर तुम्ही पाहू शकता. तर या, तुम्ही पाहू शकता या.
आम्ही इथे जा बसतो म्हणा.
व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे its crazy Raja. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता लाईक आणि कमेंट करून जा.